वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाजवळ जाऊन किंवा घरच्या घरी जेव्हा आपण वडाचं पूजन करतो, जसं की हळद कुंकू अर्पण करून कोरडी पूजा करतो, तर अशा वेळेला कोणता मंत्र म्हणावा असे 2 मंत्र. याचबरोबर वडाच्या झाडाला जेव्हा आपण पांढरा धागा घेऊन तो प्रदक्षिणा घालत गुंडाळत असतो, तर त्यावेळी कोणता मंत्र म्हणायचा, याचबरोबर वडाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालायच्या, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठीचे 3 मुहूर्तसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. जेव्हा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण हळद कुंकू वगैरे अर्पण करून वडाचं पूजन करतो सुरुवातीला, तर त्यावेळेला पहिला हा मंत्र मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही हा मंत्र म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरासुद्धा मंत्र सांगणार आहे. तर मंत्र अशा प्रकारे आहे: ओम वटवृक्षाय विद्महे महाकालय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम वटवृक्षाय विद्महि महाकालय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरा साधा सोपा मंत्र, अगदी लक्षात ठेवण्याचीही गरज नाही, इझिली लक्षात राहतो तो असा: ओम सावित्री सत्यवानाय नमः, ओम सावित्री सत्यवानाय नमः. हा मंत्र आपल्याला कोरडी पूजा वगैरे करताना म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण पांढरा धागा वडाला गुंडाळणार आहोत प्रदक्षिणा घालत, तर त्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारे मंत्र म्हणायचा आहे: सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन माम पाहि दुःख संसार सागरा. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र जेव्हा आपण वडाला धागा बांधताना प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला म्हणायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला हा मंत्र मिळेल किंवा इथे स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल. हा मंत्र फक्त एक वेळा म्हणायचा आहे. आता यानंतर आपण मुहूर्त बघूया. सगळ्यात पहिला मुहूर्त, जे जॉब करतात, वर्किंग महिला आहेत किंवा लहान बाळ आहे, ज्यांना सूर्य उदयानंतर जेव्हा बाळ वगैरे उठतं तर दिवसभरामध्ये वडाचं पूजन करणं जमत नाही, तर अशा महिलांसाठी हा ब्रह्ममुहूर्त खूप उपयोगी आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तर सकाळचा ब्रह्ममुहूर्त आहे 10 तारखेला वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटे 4 वाजेपासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये तुम्ही घरच्या घरी वडाचं पूजन करू शकता, कारण एवढ्या सकाळी तर तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्य होणार नाही. शक्य झालं तर खूप चांगलं आहे, बाकी शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही नक्कीच पूजन करू शकता. यानंतर दुसरा जो पूजेचा मुहूर्त आहे तो आहे दुपारी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तर नक्कीच आपण वडाच्या झाडाजवळ जाऊन वडाचं पूजन करू शकतो. त्यानंतरचा तिसरा मुहूर्त आहे दुपारी 2 वाजेपासून ते दुपारी 2 वाजून 45 मिनिटांपर्यंत, म्हणजे हा फक्त 45 मिनिटांचा वेळ आहे. जर पहिल्या 2 मुहूर्तामध्ये शक्य झालं नाही तर या तिसऱ्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. आता या तिन्हीपैकी कोणत्याच मुहूर्तावर जर तुम्हाला वडाचं पूजन करणं शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून तुम्ही सकाळी 11, 11:30, 12, 1 या वेळेच्या आधी कधीही वडाचं पूजन करू शकता. पण भर दुपार असं 3, 4 अशी वेळ करू नका किंवा सायंकाळ पूजेसाठी करू नका. कारण बघा, सूर्य मावळल्यानंतर झाडं झोपलेली असतात, झाडाला स्पर्श करू नये, पानांना हलवू नये असं म्हटलं जातं. मग आपण धागा वगैरे गुंडाळणार, पूजन करणार, झाडाला पाणी टाकणार सूर्य मावळल्यानंतर, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून शक्यतो सायंकाळी पूजा करू नका, दिवसभरात पूजा करण्याचा प्रयत्न करा. तसा सायंकाळचा सुद्धा एक गोधुली मुहूर्त आहे, पण शक्यतो या मुहूर्तावर पूजा करू नका, कारण ती सायंकाळ नंतरची वेळ आहे. गोधुली मुहूर्त आहे सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांपासून ते 7 वाजेपर्यंत, म्हणजे जवळपास अर्ध्या तासाचा वेळ आहे. तर ज्यांना म्हणजे शक्यच झालं नाही, पूजा करायची खूप इच्छा होती पण दिवसभरात शक्य झालं नाही, तर नाईलाज म्हणून काही जण करू शकतात. पण यावेळी मात्र तुम्ही घरच्या घरी वडाचं पूजन करण्याचा प्रयत्न करा, बाहेर झाडाजवळ जाऊन पूजा तुम्ही करू नका. तुम्ही जर गर्भवती असाल तर अशा वेळेला वडाचं पूजन करताना जवळजवळ 99% महिलांकडून ही चूक होऊ शकते, जी की अजिबात करू नका. ती म्हणजे की जेव्हा आपण वडाचं पूजन करायला वडाच्या झाडाजवळ जातो किंवा घरच्या घरी आपण पूजन करतो, तर त्यावेळेला पांढरा धागा आपण गुंडाळताना प्रदक्षिणा घालत असतो. तर ह्या प्रदक्षिणा गर्भवती महिलांनी घालू नयेत, त्यांनी फक्त कोरडी पूजा करावी, म्हणजे हळदी कुंकू वगैरे तिथे वाहणं हे काही ज्या गोष्टी आहेत ते साधंसुद्धा पूजन करायचं, पण प्रदक्षिणा ज्या आहेत त्या घालायच्या नाहीयेत आणि धागासुद्धा गुंडाळायचा नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाची ओटीसुद्धा भरायची नाहीये. ह्या दोन गोष्टींचं पालन जे आहे ते आवर्जून करायचं आहे. अजून एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे की वडाला धागा किती वेळा गुंडाळायचा असतो किंवा वडाला किती प्रदक्षिणा मारत धागा गुंडाळायचा असतो. तर बघा, तुमच्या शहरानुसार वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळी पद्धत आहे. बऱ्याच भागामध्ये 5 प्रदक्षिणा घातल्या जातात आणि बऱ्याच ठिकाणी 7 प्रदक्षिणा मारल्या जातात. तर बऱ्याच ठिकाणी 7 प्रदक्षिणा यासाठी मारल्या जातात की बघा, लग्न होताना सप्तपदी असते, आपण 7 फेरे घेतो, त्यामुळे 7 जन्मामध्ये मला हा नवरा मिळावा म्हणून 7 प्रदक्षिणा ज्या आहेत त्या शक्यतो घातल्या जातात. त्याच्यामुळे 7 प्रदक्षिणा घालत तुम्ही 7 वेळेला धागा जो आहे तो वडाला गुंडाळू शकता. बाकी तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता.